नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुष महिन्यातला रविवार, आई कृपेची कथा. जय आई आदिशक्ती. मित्रांनो, पुष महिन्यात येणारा रविवार हा श्रद्धा, संयम आणि भक्तीचा दिवस मानला जातो. या दिवशी मनापासून केलेली पूजा, दान आणि उपवास आई आदिशक्तीची विशेष कृपा मिळवून देतो. आज आपण ऐकणार आहोत पुष महिन्यातल्या रविवारची एक सुंदर हृदयस्पर्शी कहाणी. पुष महिन्याची थंडी सुरू झाली होती. पहाटेची हवा गारठलेली, अंगावर शहारे आणणारी होती. आकाशात अजून अंधुक तारे चमकत होते. अशाच एका पुष महिन्यातल्या रविवारची ही गोष्ट आहे. गावच्या कडेला सुलोचना नावाची एक साधी, कष्टाळू स्त्री राहत होती. घर लहानसं, कौलारू, पण घरात देवघर स्वच्छ आणि नेहमी दिव्याने उजळलेलं. संपत्ती फार नव्हती, पण श्रद्धा अफाट होती. पुष महिना लागला की सुलोचना मनोभावे अधिकच शांत होत असे. आई आदिशक्तीवर तिचा अढळ विश्वास होता. त्या दिवशी रविवार उजाडला. थंडीमुळे अंग जड झालं होतं, पण सुलोचना पहाटे उठली. थंड पाण्याने स्नान केलं. ओल्या केसातून पाणी टपटपत होतं, तरीही तिने देवासमोर दिवा लावला. हात जोडून ती म्हणाली, "आई, आज पुष महिन्यातला रविवार आहे. माझ्याकडे काही नाही, पण माझं मन स्वच्छ आहे. तूच माझा आधार." घरात पाहिलं तर थोडंसं ज्वारीचं पीठ उरलेलं. पती मजुरीला गेला होता. आज उपवास करण्याचा तिचा संकल्प होता. सकाळी पूजा करून तिने रविवारची कहाणी आठवणीच मनात म्हटली. सूर्य हळूहळू वर आला. थंडी कमी झाली, पण पोटातली भूक वाढत होती. दुपारच्या सुमारास दारात हलका आवाज झाला, "सुलोचना, दार उघडते का?" तो एक वृद्ध, अशक्त स्त्री उभी होती. अंगावर फाटकी साडी, चेहऱ्यावर उपासमारीचे भाव. तिने कापऱ्या आवाजात म्हटलं, "माते, 2 दिवस झाले अन्न नाही. थोडं खायला मिळेल का?" क्षणभर सुलोचनाच्या मनात विचार आला, आज स्वतःच उपाशी आहे, घरात फारसं काही नाही. पण लगेच तिच्या नजरेसमोर देवीचं रूप आलं. तिनं शांतपणे पिठाची एक भाकरी केली. ती गरम गरम त्या वृद्ध स्त्रीला हातात दिली. स्वतः मात्र पाणी प्यायली आणि पुन्हा देवीसमोर दिवा लावून बसली. संध्याकाळ झाली. सूर्य मावळतीला लागला. घरात शांतता होती. सुलोचनानं दिवा लावून नम्रपणे हात जोडले. "आई, आजचा रविवार तुझ्या चरणी अर्पण आहे." रात्री थकून तिचा डोळा लागला. स्वप्नात तिला तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून आई आदिशक्ती प्रगट झाली. देवीचं रूप शांत, तेजस्वी आणि करुणामय होतं. देवी म्हणाली, सुलोचना, पुष महिन्यातला रविवारची खरी पूजा उपवासात नाही, तर दयेत आहे. तू भुकेल्या जीवाला अन्न दिलंस म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. क्षणात स्वप्न संपलं. सकाळ झाली. सुलोचना उठली आणि दार उघडताच थक्क झाली. घरासमोर धान्याची पोती ठेवलेली होती. पाण्याचं माठ भरलेली होती. पतीही आनंदाने घरी आला. त्याला कायमस्वरूपी काम मिळालं होतं. त्या दिवसापासून सुलोचनाच्या घरात दारिद्र्याचं नावही उरलं नाही. पण तिची श्रद्धा बदलली नाही. ती अजूनही प्रत्येक पुष महिन्यातला रविवारी तसाच नम्रतेने पाळते. दान, संयम आणि भक्ती सोडत नाही. गावकरी आजही म्हणतात, पुष महिन्यातला रविवार जर मनापासून पाळला तर आई आदिशक्ती कधीही रिकाम्या हातानं परत पाठवत नाही. जय आदिशक्ती. मित्रांनो, पुष महिन्यातल्या रविवारची ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि दयाने केलेली भक्ती आई आदिशक्ती कधीही रिकामी ठेवत नाही. आई सर्वांवर कृपा करो. जय आई आदिशक्ती. ही कथा आपल्याला शिकवते, खरी भक्ती म्हणजे दया. देव संपत्तीत नाही, भावनेत असतो. पुष महिन्यातल्या रविवारचे महात्म्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि ही कथा भक्तांपर्यंत जरूर शेअर करा. जय आदिशक्ती. जय आई आदिशक्ती. जय आई आदिशक्ती. धन्यवाद.